जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या शिवसेनेच्या संदर्भातील या घडीची सर्वात मोठी अपडेट. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रचंड मोठा जनसमुदाय आणि अठ्ठावन्न नेत्यांचा जाहीर प्रवेश, नावांसह यादी आली समोर मुंबईत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा आवाज महाराष्ट्रात पुन्हा एकदा गरजणार. भाजप शिंदेंना सोडून येणाऱ्या सगळ्याच नेत्यांची यादी आपल्याकडे मित्रांनो सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण पहिल्यांदाच एवढा राजकीय मोठा भूकंप, ठाकरेंचा आवाज होतोय महाराष्ट्रात बुलंद, तर मुंबईमध्ये शिंदे सेनेला, भारतीय जनता पार्टीला देखील सर्वात मोठं भगदाड. सगळ्याच बड्या नेत्यांनी धरली उद्धव ठाकरेंची वाट. नेमकी काय आहे बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील शिवसेना पक्षाचा आणि धनुष्यबाण चिन्हाचा निकाल काही दिवसांपूर्वी आता येणार आहे. तो निकाल जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागेल आणि शिंदे सेनेला पहिला मोठा हादरा देशात दिल्लीत बसेल, अशा जनसामान्यांच्या आणि मोठ्या राजकीय नेत्यांच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. या बातम्या पोहोचत असतानाच महाराष्ट्रात देखील चलबिचल सुरू झाले आहे. राजकीयदृष्ट्या आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. राजकीयदृष्ट्या नामोहरम करण्याच्या गोष्टी देखील सुरू झाल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दिल्लीतून मोठं बळ मिळतंय, ही देखील महत्त्वाची अपडेट पोहोचते. इकडे मात्र एवढा मोठा आटापिटा करून सगळं केंद्रीय मंत्रिमंडळापासून ते महाराष्ट्र राज्यातील नेत्यांपर्यंत, विधानसभा अध्यक्षांना सोबत घेऊन देखील, केंद्रीय निवडणूक आयोगाला सोबत घेऊन देखील या सबंध देशामध्ये उद्धव ठाकरेंना हरवणं सोपी गोष्ट नव्हती, हे भाजपला आता कळून चुकते. देशामध्ये लोकशाही चालू आहे का हुकुमशाही चालू आहे असा विचार सध्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये येत होता. तो विचार येत असतानाच देशात कोण देश चालवतंय हा देखील प्रश्न वारंवार विचारला जात होता. आता मात्र मित्रांनो, जनतेच्या या राज्यामध्ये महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा विजय आणि ठाकरेंशिवाय पर्याय नसल्याचं आता बहुतांश नेत्यांना वाटू लागलंय. आणि त्या प्रकारच्या घडामोडी महाराष्ट्रात पावला पावलावरती घडत होत्या आणि त्याला अखेर बांध फुटला आणि शिंदे सेना संपूर्णपणे रिकामी होत असल्याचं जाहीर होतंय.
मित्रांनो, शिवसेना नावाचं वादळ महाराष्ट्रात गेल्या पन्नास वर्षांपासून घोंगावत आहे. शिवसेना नेत्यांचा पक्ष कधीच नव्हता, शिवसेना कार्यकर्त्यांचा पक्ष कधीच नव्हता, तर शिवसेना हा शिवसैनिकांचा पक्ष होता. आजही तोच शिवसैनिक शिवसेनेला तारतो आहे, शिवसेनेला पुढे घेऊन जातो आहे. आपण जर पाहिलं, इतर राजकीय पक्ष त्यांच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्ते म्हणतात, मात्र एकट्या शिवसेनेमध्ये आणि मनसेमध्ये शिवसैनिक आणि मनसैनिक म्हटलं जातं. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या हितासाठी खूप महत्त्वाच्या होत्या हे उद्धव ठाकरेंना माहीत होतं. शिवसेना प्रमुखांनी प्रत्येक गावागावापर्यंत, प्रत्येक घराघरापर्यंत शिवसैनिक नावाचं रसायन तयार केलं. त्या रसायनाला जवळ घेत त्या रसायनाला देशाच्या तख्तावरती पाठवलं, सर्वात मोठी पदं दिली. मात्र नेता बनल्यानंतर तो शिवसैनिक राहत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. म्हणून महाराष्ट्रातील बहुतांश शिवसैनिक आजही म्हणतात की आम्हाला नेता नको, आम्हाला शिवसैनिक बनायचे. तीच शिवसेना ज्या शिवसेनेने भाजपला मोठं केलं, भाजपच्या नेत्यांना मोठं केलं, संपूर्ण भाजप देशाच्या तख्तावरती बसली गेली, परंतु बसल्यानंतर देखील त्यांना पाठीमागे बघितल्यानंतर असं दिसेल की त्या नेत्यांना भाजपला मोठं करण्यामध्ये ज्यांचा हात होता ते शिवसेना प्रमुख होते. पन्नास वर्षांपासून लावलेलं शिवसेनेचं रोपटं आज वटवृक्ष झालं. त्याच वटवृक्षाच्या फांद्या तोडण्याचं काम भाजपने केलं, त्याच नेत्यांना पळून नेण्याचं काम भाजपने केलं, त्याच मंत्र्यांना आमदारांना पळून नेण्याचं काम भाजपने केलं. मात्र मित्रांनो, इथे वटवृक्ष मात्र काही झुकला नाही, तो पुढे वाढतच वाढतच राहिला आणि आज शिवसेना नावाचं वादळ महाराष्ट्रात घोंगावतंय हे भाजपला खूप खटक खटकतंय. परंतु मित्रांनो, मुंबईतून महाराष्ट्रातून मोठे प्रवेश आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होण्यास सुरुवात झाली आहे. कारण देखील तसंच आहे, दुसऱ्या पक्षात राहायचं, दुसऱ्यांचे आदेश मानायचे, त्यांच्या आदेशावरती चालायचं, स्वतःचं कोणतं काम करायचं नाही. शिवसेनेत मात्र शिवसेना शिवसैनिक हा रिकामा असतो, कामं करण्यासाठी सगळ्या हाताने कामं करा असे आदेश असतात आणि शिवसेनेमध्ये राहणं एक वेगळी फिलिंग असते असं बऱ्याच शिवसैनिकांना, नेत्यांना आता वाटू लागले. पश्चाताप होतोय, तिकडे गेलोय पश्चाताप होतोय, शिवसेना सोडली पश्चाताप होतोय, जाऊन खूप मोठी चूक केली, कपाळावरती गद्दारीचा शिक्का लावलाय. हे बहुतांश मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना आता वाटू लागले की आता आपली चूक झाली. ही चूक जर सुधारायची असेल तर शिवसेनेच्या पक्षाचा चिन्हाचा निकाल लागायच्या अगोदर आपणाला शिंदेगट सोडणं खूप गरजेचं आहे असं काही नेत्यांना आता वाटू लागले.
ते वाटत असतानाच शिवसेना नेते आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क करण्यासाठी नेत्यांची रांग लागली आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागे एकनाथ शिंदेंनी खूप मोठं षडयंत्र रचलं गेलं. नेत्यांना अमाप पैसा वाटला. संजय राऊत यांनी थेट आरोप केले. मात्र पैसा वाटलेलेच नेते आज उद्धव ठाकरेंची वेळ घेत आहेत. एवढी नामुष्की शिंदेगटावरती आल्याचा त्यांनी जगजाहीर आरोप केला आहे. जवळजवळ पन्नास ते पंचावन्न नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत यायला तयार आहेत. त्यांना उद्धव ठाकरेंकडून लढायचं, येणारी महापालिका निवडणुका जिंकायची आहे, त्यासाठी त्यांना उद्धव ठाकरेंकडे प्रवेश हवा आहे. त्यांनी आदित्य ठाकरेंशी, उद्धव ठाकरेंशी संपर्क देखील केला आहे आणि त्यांना शिंदेगट सोडायचा आहे. मित्रांनो, अजून तर पक्षा पक्षाचं बंड झालेलं तीन ते चार वर्षे झालेत, तरच त्या नेत्यांना आता ठाकरे आठवत आहेत. आगामी काळामध्ये काय होईल हे सांगता येत नाही. मात्र सध्या तरी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची सर्वच नेत्यांना गरज आहे हे पुन्हा पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. त्या नेत्यांची, त्या नगरसेवकांची, त्या आमदारांची, त्या माजी खासदारांची सगळ्यांची नावासह यादी समोर आहे. मात्र आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे या नेत्यांना पुन्हा शिवसेनेत प्रवेश देतील का, हा तेवढा मोठा प्रश्न आहे. ठाकरेंनी सांगितलं की जोपर्यंत माझ्या शिवसैनिकांना इथे सीट्स भेटत नाहीत, जर त्यांच्या भेटून जर वेगळ्या शिल्लक राहिल्या तर तुम्हाला प्रवेश आहे. मात्र जो शिवसैनिक संकटामध्ये माझ्या पाठीशी उभे होता त्या शिवसैनिकांना मी वाऱ्यावरती सोडणार नाही असं उद्धव ठाकरेंनी ठरवलं होतं. म्हणून हे सगळे नेते आजही वेटिंगवरती आहेत. त्यांना जरी वाटलं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करायचा आहे, परंतु उद्धव ठाकरेंनी त्यांना अजूनही वेटिंगवर ठेवलंय. हा प्रवेश कधी होतो ते बघावं लागेल. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या नेत्यांची नावासह यादी लवकरच प्रद प्रसारित होईल. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती पुन्हा एकदा ठाकरेंचा जोरदार उदय होतोय या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.